चला तर आज आपण बघूयात आठ वर्षापासून तर दोन ते अडीच वर्षापर्यंत बाळाचा आहार. तर सर्वात आधी मी मुगाच्या डाळीचे धिरडे बनवते, म्हणजेच मुगाच्या डाळीचे चिले. तर त्यासाठी मी तीन चार चमचे इतकी मुगाची डाळ घेतली आहे व ती तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर आपल्याला डाळ जी आहे ती भरपूर असं पाणी घालून आपल्याला तीन चार तासांसाठी भिजत ठेवायची. तुम्ही रात्रभरही भिजवू शकता किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही हे धिरडे देऊ शकतात. तर मी इथे भरपूर असं पाणी घालून मुगाची डाळ जी आहे ती तीन ते चार तासांसाठी भिजत घातली आहे. तीन चार तासानंतर डाळ बघितली तर डायरेक्ट दुप्पट फुलली आहे, म्हणजे डाळ छान अशी भिजल्या गेली आहे. तर आपण तिला एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आपल्याला अजिबातही डाळीमध्ये पाणी नाही घालायचं, कारण की डाळीनेच भरपूर पाणी शोषलेलं आहे. गरज पडल्यास एखाद दोन चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी फक्त आणि फक्त डाळच घेतली आहे व त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं, थोडेसे अर्धा चमचा इतके जिरे घालायचे, थोडीशी हळद घालायची, एक दोन लसणाच्या पाकळ्या आपल्याला घालायच्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तिखटही करू शकता, एखादी मिरची पण तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मिक्सरला फिरवून छान असं बारीक आपल्याला डाळ जी आहे ती एकदम बारीक काढून घ्यायची. तुम्ही बघू शकतात अगदी पाणी न घालता अगदी बारीक वाटलं गेलं आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे. त्यानंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा व थोडंसं तूप घालायचं. शक्यतो लहान मुलांसाठी तूपच वापरायचं. त्यानंतर दा डाळीचं जे बॅटर बनवलेलं होतं ते हळूहळू थोडंसं पसरवून घ्यायचं. आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, नरम असलं तर मुलं छान असे खाऊ शकतात. तर मी इथे थोडंसं जाडसरच असं मुगाच्या डाळीचं धिरडं बनवून घेतलं आहे. छान असं खालून भाजून घ्यायचं. खालून भाजल्यानंतर परत थोडंसं कडेने तूप सोडायचं व उलथून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी छान असं धिरडं जे आहे ते तयार झालं आहे. अगदी मऊसूत व लुसलुशीत झालं आहे. याच पद्धतीने मी सगळे धिरडे जे आहे ते बनवून घेते. मुलं खूप जास्त हे आवडीने खातात. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अगदी मऊ व लुसलुशीत हे मुगाच्या डाळीचे धिरडे तयार झाले. याच या दोन तीन चमचे डाळीमध्ये माझे तीन ते चार इतके धिरडे तयार झाले होते. बघू शकता अगदी मऊ व लुसलुशीत तयार झाले. फक्त डाळ भिजत घालायचं विसरायचं नाही. अगदी पाचच मिनिटात हे धिरडे जे आहे ते तयार होतात.
चला तर पुढची रेसिपी बघूया. दुसरी रेसिपी आहे डाळ खिचडी. तर लहान मुलांसाठी डाळ डाळ भात खूप जास्त आवडीचा असतो. तर मी आज इथे डाळ खिचडी बनवते. अर्धी वाटी मी इतके तांदूळ घेतले व एक चमचा तुरीची डाळ आणि एक चमचा मी मुगाची डाळ घेतली. म्हणजे जितके तांदूळ घेतले त्याच्या निम्मे आपल्याला डाळ घ्यायची आहे. डाळीला तांदळात मिक्स करून घेतलं आणि स्वच्छ असं तीन ते चार पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी डाळ व तांदळातून निघत नाही तोपर्यंत आपल्याला तीन चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. डाळ तांदूळ मी इथे स्वच्छ धुवून घेतले. गॅसवरती कुकर ठेवला, त्यामध्ये तेल तूप तुम्ही काही पण घालू शकतात. तर मी इथे मोहरीचं तेल घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची व एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर थोडासा लसूण घालायचा.
त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता व लसूण छान असा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. त्यानंतर थोडीशी हळद घालायची, परत अर्धा मिनिट मिनिटभर परतून घ्यायचं. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला डाळ व तांदूळ जे धुवून ठेवलेले होते ते आपल्याला यामध्ये ॲड करून द्यायचे व थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला जेवढे आपण डाळ व तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं, म्हणजे खिचडी जास्त कोरडी होत नाही आणि घशामध्ये अटकत नाही. तर छान अशी मऊ व लुसलुशीत तयार होते. तर तुम्ही बघू शकता मी अगदी दुप्पट पाणी घातलं आहे व चवीनुसार मीठ घालायचं. ती क्लिप माझ्याकडनं मिस झाली मिठाची, त्यामुळे व्हिडिओमध्ये नाही आलेली. तर दुप्पट पाणी घालून झाल्यानंतर, मीठ घालून झाल्यानंतर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे.
कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून द्यायचं व आपल्याला अगदी मीडियम फ्लेमवरती तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या. तर इथे तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरची जी हवा आहे ॲटोमॅटिकली रिलीज होऊ द्यायची, आपल्याला हाताने उघडून नाही बघायची. तर चला तर कुकर उघडून बघूया कशी झाली खिचडी. तर खिचडी अगदी छान अशी शिजल्या गेली आहे. हातावर घेऊन दाखवते, एकदम मस्त आणि जास्त कोरडी पण नाही झाली आहे. मी सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही नक्की डाळ, तांदूळ व पाणी घ्या, एकदम मऊ अशी खिचडी तयार होते. आणि थंड झाल्यावरती तुपासोबत तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, अगदी रोजही दिले तरी चालेल. तर एक टाईम मी हे खिचडीच देत असते माझ्या मुलाला, तो खूप जास्त आवडीने खातो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खिचडीवर थोडंसं गावरान तूप टाकून द्यायचं, खूप छान लागते. चला तर आता पुढची रेसिपी बघूया.
आपली तिसरी रेसिपी आहे ओट्स. ओट्समध्ये भरपूर प्रमाणात असं प्रोटीन असतं. तर भरपूर मुलं ओट्स गोड जे आहे ते खात नाहीत, तर मी तिखट म्हणजे थोडंसं तिखटमध्ये सांगते की कसं बनवतात. तुम्हाला किती बनवायचं त्या प्रमाणात तुम्ही ओट्स घ्या. तर मी इथे दोन तीन चमचे इतके ओट्स घेतले. दोन तीन लसणाच्या पाकळ्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहे ओट्ससाठी, खूप छान चव लागते याने. तर गॅसवर मी एक तडका पॅन ठेवला आहे. तुम्ही कढई वगैरे असेल तर घेऊ शकता, पातेल्यात पण तुम्ही बनवू शकता छोटी कढई असेल तर. माझ्याकडे छोटी कढई नव्हती म्हणून मी तडका पॅनच घेतला आहे. त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. छान असं गरम झाल्यानंतर तूप जे आहे ते छान असं गरम झाल्यानंतर लसूण जे आहे तो सोलून मी बारीक केलेला होता तो यामध्ये टाकायचा. थोडासा लालसर होऊ द्यायचा. जिरे मोहरी घालून एक मिनिटभर अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं. चिमूटभर आपल्याला हळद घालायची, जास्त हळद नाही घालायची, त्याने खूप जास्त उग्र लागतं. व थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण प्लेटमध्ये दोन चमचे इतके ओट्स काढलेले होते ते यामध्ये टाकायचे व हलक्या हाताने हल अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं. त्यानंतर त्याचे जितके ओट्स होते त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं. म्हणजे ओट्स जास्त पातळही नाही होत आणि जास्त घट्ट पण नाही होत, खूप छान लागतात. तर मी इथे पाणी घालून छान असं कमी गॅसवरती आपल्याला ओट्स जे आहे ते शिजवून घ्यायचे. अगदी थोडंसं चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं व पाच दोन तीन मिनटामध्ये हे ओट्स बनवून तयार होतात. आपले ओट्स इथे तयार आहेत खाण्यासाठी. फक्त दोन मिनटं लागतात ओट्स बनवण्यासाठी. तुम्हाला कोणती रेसिपी आवडली आजची कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा व भरपूर असा सपोर्ट करा. यामध्ये पण तुम्ही थोडंसं तूप ॲड करू शकता, खूप छान लागतात चवीला आणि भरपूर प्रमाणात मुलांना प्रोटीन जे आहे ते भेटतं ओट्समधून. तर नक्की बनवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढची कुठली तुम्हाला रेसिपी बघायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तोपर्यंत बाय. तुमच्या मुलांना हे नक्की खाऊ घाला, शंभर टक्के आवडेल. चला तर बाय.